आता उद्या खेंगाट म्हणलं तर आज भरपूर गर्दी झाली बरं का. आता मी आलोय म्हणलं उलसं काय आता लय महाग आहे बाबा, पण आता कसं आहे बाबा बहिण न्यावंच लागन, त्याशिवाय मार्ग नाही. उद्या खेंगाट आहे ना, त्याच्यामुळं आज गाजर, बोर, वाला शेंग, वांगी भरपूर महाग झालेलं आहे. तरी फोन करावा लागेल काय आहे घरी काय नाही. मी तर काही विचारलं बी नाही, काहीच नाही. सणाचा बाजार करता करता बरा अंधार पडला, भरपूर गर्दी झाली. घेतलं बरं का आपण सगळं. काय गाड्या फिड्या बघा, भरपूर गर्दी आहे, बेमाप गर्दी. आता सणाचं काय झालेलं आहे, सणाचं जास्त महाग आहे ना, पण सगळं घेतलं दाजीने. तुम्हाला तर घरी गेल्यानंतर तर दाखवणारच आहे मी काय काय घेतलंय काय काय नाही, पण तुम्हाला दाखवतो किती गर्दी झाली. मागाशी तर दाखवलोच तुम्हाला, पण आता अंधार पडला दाजीला घेता घेताच. भरपूर गर्दी, पार लांबवर मंडई भरलेली आहे, रोडच्या कडेला भरती, पार त्या तिकडे भरलेली. आता खास तुम्हाला दाखवायसाठी मी परत चक्कर मारतोय, नाही तर मी दाजीने घेतलंय सगळं. पार त्या तिकडे भरलंय पारगच, इकडे बी खाली योगा. तर केला बाजार, सणाचा बाजार केला दाजीने, पण फक्त बाजार कोणता केला भाऊ ना बहिण, आपला जे उद्या सणाला जे लागतंय ना तेवढंच खरेदी केले. आता महाग तर तुम्हाला काय सांगायचे, इतकं महाग मारणाचं पन्नास रुपये पावशेर बोर. बरं आता कसं आहे, सण आहे ना, सण असल्यामुळं मग आता घ्यावाच लागणार ना. मग मग पावशेर बोर घेतली. आता हरभरा, हरभरा वाला हरभरा हरभरा वीस रुपयाला एक, एवढी एवढीशी तुरमी, तर दोन घेतले आता हरभरा. तर आता व्यवसायाला बी बायकोला लागणारच आहे ना. परत कंस, दोन कंस घेतली वीस रुपयाला एक कणी, दोन कंस घेतली.
परत अजून तुम्हाला सांगतो, ही घेतलं, काय घेतलं, वालाची शेंग तीस रुपये पावशेर. आता पावशेरच घेतली मी, जे आता काय घेतली नाही, म्हणलं जेवढं आपल्याला लागतंय तेवढंच आपण घ्या, बाकीचं काय बघू. आता उद्या तर सोमवारच आहे, पण आज आणि उद्या दोन दिवस तर भरपूर असं महाग राहणार आहे, कारण सणा मकर संक्रांतीमुळं सणामुळे जास्तच महाग राहणार आहे. पण आपण काय केलेलं आहे भावानं, पण आता जेवढं बायकोला व्यवसाय लागतंय तेवढं दाजीने घेतलेलं आहे. म्हणजे ऊसाची कांडकी वीस, ऊसाची कांडकी सकट दहा रुपयाची एक, दोन कांडकी घेतली. परत अजून काय घेतलं नेमकं, हा गव्हाच्या वांब्या. आता कुठं कुठं फिरणार आपण भावानं बहिणी, हा गव्हाच्या वांब्याला फिरणार का ते ऊसाची कांडकी घ्या मग त्याला फिरणार का ज्वारीची कणसं त्याला फिरणार. आता ज्वारीची कणसं दोन घेतली, वीस रुपयाची एक, चाळीस रुपयाची दोन. व गव्हाच्या वांब्या तुम्हाला सांगतो ती बी ती दोन रुपयाला एक, दहा दहाचं बंडल, मग ती बी वीस वीस रुपयाला एक म्हणजे बंडल, मग ती दोन घेतली. परत तुम्हाला सांगतो अजून काय घेतलं तुम्हाला सांगतो, गाजर, गाजर तीस रुपये पावशेर. आता त्याला काय करणार भावानं बहिणी, सण आहे मला तर आता घ्यावाच लागणार ना. मग गाजर पावशेर घेतली. वांगी, वांगी तर तुम्हाला सांगतो पंचवीस रुपये पावशेर, पन्नास रुपयाचे अर्धा किलो. आता कसं आहे आता तुम्हाला तर माहिती आहे, वांगी तर आपण सगळ्यात फेमस आपलं वांग आहे. वांगी घरी नेली की लगेच काढून बनवतात त्याचं भाजी लगेच बनवतात. आणि मग त्याच्यामुळं काय केलं माहिती आहे का, पावशेरच घेतली, मग आपलं अर्धा किलो घेतली, पन्नास रुपयाची अर्धा किलो घेतली, बोर अर्धा किलो घेतली. अजून तुम्हाला सांगतो काय घेतलं गड्या नेमकं, कारण व्यवसायाचं जेवढं लागतंय ना तेवढं दाजीने सगळं घेतलेलं आहे. कारण आपल्याला उद्याच्याला खेंगाट बनवायचं आहे त्यासाठी बी होईन आणि व्यवसायाला बी बायकोला सगळ्या याच्या होईन. आता तुम्हाला जर सांगितलं सगळं फिरून दाखवलं किती गर भरपूर अशी गर्दी झालेली आहे. म्हणजे उद्या खेंगाट असल्यामुळे आहे ना आजच गर्दी झाली भरपूर इथं. आता उद्या सोमवारी बाजारात बी गर्दी होणार आहे. आता दाजीला कसं आहे, उद्या नाही जरी आलं तालुक्याला आपण ना तरी जुळण्याजोगं आहे, कारण आपल्याला जेवढं ॲटम लागतात ना तेवढं दाजीने सगळं खरेदी केलेलं आहे. ते बी बायकोला फोन लावून काय लागतंय काय नाही सगळं खरेदी केलेलं आहे. अजून तुम्हाला सांगतो मी घरी गेल्यावर तर दाखवणार आहे, कारण काय होतं देण्यात येत नाही दाजीच्या. तुम्हाला सांगतो कोथमीर घेतली, त्या दिवशी काय कोथमीर नेली नव्हती. कोथमीर स्वस्तच आहे, दहा रुपये एक आहे, दोन पेंड्या घेतल्या कोथमीरच्या दोन, गावरान कोथमीर आपल्याला लागते. चला भावानं पण आलो घरी, सणाचा आपला बाजार करून आलो. जर्किंग नेलं होतं संग, गार लागतं ना लय मरणात, त्याच्यामुळे आपलं जर्किंग घेऊन गेलो होतो. थोडक्यातच आपलं जी लागन तीनचं आणलंय बरं का, बा ज्याला काय आणलं नाही मी.
शिवण्याचा अभ्यास चाललाय काय ना बाबा. पोरींचा चाललाय स्वयंपाक.
चाललंय स्वयंपाक.
काय काय बनवायचं चाललंय? बाजरीच्या भाकरी,
कोबी करायचं.
कोबी करायचं आहे.
हम्म.
गार लागलं लय गाडीवर. पण काय आता बरं चला.
आला वय.
आलो बाबा आलो. पिशवी हातात आहे, पिशवी हातातच आहे म्हणजे. हे तुझं काढून घे ना.
दुनिया रुसी तू न रुसी. काय चाललंय भावा बहिणीनं जम्पर शिवायचं काम.
ब्लाऊज चांगला शिवलाय.
चांगला शिवलाय म्हणजे म्हणजे मी एवढी नाही, मेहनत नाही, फेमस टेलर नाही.
मेहनत
तुम्ही म्हणता ब्लाऊज चांगला शिवलाय. अरे जरा
नाही नाही, आपल्या गावातून पार पलीकडच्या कोपऱ्याहून शिवायला येतात बरं का इथं. आणि जी ती नाव घेत आहे तुमच्या पूनमताईचं, एकच नंबर ब्लाऊज शिवायला.
मग दाखवते तुम्हाला कशी दिसती.
भारी दिसती. आज ड्रेस घातलाय म्हणजे एकदम भारी मस्त. कोणाचा शिवलाय तो? गिरायकाचा
नाही माझा शिवलाय काय तरा.
नाही. डोळ्यात गेलं बाबा ना पण येतानी जरा
ठीक आहे. दुनिया रुसती तू ना रुसती.
भारी, एक नंबर भारी. नाद नाही करायचा तुमच्या पूनमताईचा ब्लाऊज शिवायला.
मग
नवीन माणूस असला ना तर माप माप घेऊन बरोबर शिवती बरं का, फिटच बसतो. आणि आता रेग्युलरमध्ये जेवढे येते इथं येतेत ना शिवायला, तेवढं डायरेक्ट बघितलं तरी लगेच मापाची गरज नाही, काय नाही काय नाही, अंदाज पंचवीस शिवणार डायरेक्ट, पण फिटच बसतो. आणि बायको तर कटाळून गेली तर आजी शिकन नाही ब्लाऊजचं काम म्हणून. पण आपल्या डोक्याच्या बाहेरचं केस आहे असं मला वाटतं ही, म्हणजे आपल्याला जमणार नाही.
इसका इस्तेमाल करना पड़ता है इसके लिए.
हा बरोबर आहे.
चलो अभी मुझे बहुत काम है आणि मैं आज लहंगा पहना है मैंने भला दांडगा वो प्लाजो वाला, और मैं अभी ऐसाच कपड़े लाने वाला है, ऐसाच पहनने को, आणि मैं ऐसाच कपडे घालने वाला है आता इथून पुढं.
दिसतंय असं ना. हम्म, नाही घाला, चांगलं दिसतंय तर.
दिसतात का
हा एकदम भारी दिसतंय, मस्त दिसतंय.
तुम्हाला? आवडलं म्हणजे बास, बाकीच्यांचं काय करायचंय मला.
बाकीचं काय काय बरं बरं चला असं ते भावा ना बहिण बा हे आलोय कसं बा म- ही पिशवी सगळं घेऊन हिंडत आहे मी बी. पोरींचा चाललाय स्वयंपाक, शिवण्याचा चाललाय अभ्यास. बसतो जरा खाली. अरे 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 अरे, अयो. बघा वंबी, एक वंबी दोन रुपयाला.
कोंबी
हा ही गावाची वंबी.
लुंगी कोंबी.
मग बघा आता तुम्ही भावानं बहिण, तुम्हाला तर मी सांगितलंच किंमत किती, दोन रुपयाला एक वंबी.
किती रुपयाला?
काय अवघड आहे.
तिथून रानातून आणायची की कोणाच्या बी.
हा बोर तर बघितलं का, बोर एवढी बारकाली.
हा. पुढे.
आता बो ह्या मेन म्हणजे काय आहे माहिती आहे का, मान म्हणजे ह्या बारकाल्या बोरांचाच असतो बरं का. बघा ही बारकाली बोर आहेत ना, ह्याचाच मान असतो. पावशेर आणलं रे खाऊ नका, उद्या लागते. आणि शिवण्याचा हरभरा खायला लागले लगेच.
सगळ्यांचं लक्ष द्या पोरांकडे.
कोथमीर गावरान आणले बाबा, कोथमीरच नव्हती.
पप्पा उद्या आहे ना डब्याला द्या बरं का.
काय हा हेंगाट होय
पप्पा
हा.
आता.
उद्या आमच्या डब्याला आणू द्या खेंगाट.
आता व्हायचं का हो रे हेंगाट.
नाही, अं, आम्ही शाळेत गेलो ना मग दुपारच्या सुट्टीत आणू द्या.
यो का हरभरा, हरभरा
हर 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 कापताय.
वांग्याचं काय आता हे व्यवस्थित ठेवावं लागणार, हे सणाला लागतंय त्याच्यामुळं. हो का कंच जे लागतंय ना मेन ते घेऊन आलोय दाजी. ऊसाचे कांडके हो का वीस रुपयाला एक, दोनच येत.
हो. ऊस बी नाही काय ऊसाचे ट्रॅक्टर.
मग सगळं येतं विकायला तिथं. काय जी लागतंय ना ती घेऊन आला दाजी. बाकीचं दुसरं काय नाही आणलं बाबा. जी व्यवसायाला आणि जी खेंगाटाला लागतंय ना तेवढंच. आणि पावशेर तर एवढी एवढीशाच आल्या बाबा, तीस रुपये पावशेर वालाची शेंग म्हणल्यावर काय करायचं. हा
वालाची शिंग पण लागते का?
आणि मग वांग आणलंय ना, बटाटे नाही आणलेला का?
वांग, बटाट. बटाटे लागतात ना खेंगाटला.
बटाटे नव्हती काय?
मी म्हणलं
अरे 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 मग जाऊन द्या आता. जी आयटम आहे तर ती अं, बटाट्याचं काय देणंच नाही राहिलं बरं का. त्या दिवशी एक किलो बटाटे आणली होती, पण ती बी संपली मला असं वाटतं. एखादं नाही का, दोन नाही खेंगटा हां.
एक त्या दिवशी होत पण ते कालवणात टाकलं नाही.
अरे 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 मग आता काय करता भावानं बहिणी?
जाऊन द्या.
बरं जाऊन द्या, बियन तर सगळं आणलंय ना मी, बटाटीच राहिली फक्त. आणि तसं काय नाही, उद्या सोमवार बाजार आहे. आलं डोक्यात अं, तुमच्या पूनमताईच्या दाजीच्या ना तर गेला तालुक्याला उद्या मग. हा पण उद्याच खेंगाटे म्हणल्यावर काय बटाट्याचा उपयोग आहे मग? आपण येता करता आपल्याला.
एक असलं तरी लय झालं त्याला एक.
हा आपण एक कवा ना, पण आता काय त्यासाठी लवकर जावं लागेल बुवा तालुक्याला, मग नाही दुसरं काय बा.
कशाला?
जाऊन दे आता, नाही तर नाही आहे का ना
काय आणायला?
बटाट.
बटाटे.
खेळतात बटाटा असतात का?
मग
कोण म्हणलं का तुला?
यो मी खाल्लंय बटाट्यात खेंगटात बटाट.
बटाटे नसतात.
अगं, ती तुझी इडी आहे तर.
तू टाकलेलं की.
आता असल्यानंतर तर हा
खेंगटात बटाटा नसते. खेंगटात बटाटा नसते.
आज तुम्ही खाल्लेलं.
तू टाकलेलं.
असल्यानंतर तर टाकतोच आपण, असं काय नाही. बरं चला बाबा बहिण, काय आहे नेमकं?
झालं.
हा
आता माझा सगळा अभ्यास झाला, लय सांगितलेलं.
झाला होय अभ्यास सगळा, शिवण्याचा अभ्यास झालाय सगळा हे बघ.
आणि मी कसं अजून अभ्यास करत होते.
चला मग बाय बाय सगळ्यांना भावानं बहिण,
Bye bye, good night.
Good night.
यो.